आवाज दे.
गावी आल्यावर आम्हाला गवर शोधायला लागते, कारण बायकांना इकडे गवर भेटत नाही. मग राहुल आणि मी आलो गवर घ्यायला उद्यासाठी. तर बघूया आता गवर कुठे कुठे भेटतात ते.
लांबडा हाय सोप.
हे बघा, असे शोधून न्यायला लागतात आम्हाला गवर, कारण हे उद्या पूजन होणार, आजच आम्हाला न्यावं लागते.
बघूया.
अरे ना, आता शूट करतोय. हा, बस अरे, तेवढं तेवढं कर. तू बोल असं. हे बघ, आमच्या इकडे शेती कशी आहे.
बघा गाईस, आमच्याकडे शेती कसं आहे अजून दाखवतो बघा.
फार्म हाऊस म्हणायचं, फार्म हाऊस आमचं आहे.
डोंगर आहे वरती, डोंगर बघा, तुम्हाला दिसत असेल.
खाली खाली एक मिनिट, असं असं करायचं.
बघा.
ओके. ते नाही होय बापू, राहुल सगळं खरं बोलायला जाते, खरं राहुलच अंगलीट येते.
बघा गाईस, डोंगर लय मोठा आहे. तुम्हाला जाताही दाखवतो मी किती मोठा डोंगर आहे. आणि इकडे पप्पा पडले. तुम्हाला मी जाताना दाखवतो, डोंगर लय मोठा आहे गाईस. चला बघा, वरती जाताय पप्पा. अरे अरे पडलं, लागलं का? लागलं.
करतच नाही म्हणजे मित्रांनो, काय खरं नाही पडलो.
चला गाईस, तुम्हाला डोंगर दाखवतो मी. हे बघा, खाली या. इकडे पण तुम्हाला दाखवतो आम्ही तिथे हे केलं. हे बघा. अरे अरे बाई बाई, हे बघा, अजून लई काढायचे आहे.
काय करायचं माहित आहे?
हे बघ, इकडे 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 आहे,
फार्म हाऊस आहे म्हणायचं.
बघा आता
इकडे आहे का गवर? गवर
हे आपलं फार्म हाऊस आहे.
हा हा, चाल करायचं.
हे डोंगर, हे बघा, फार्म हाऊस डोंगर.
हे आपलं फार्म हाऊस आहे.
तुम्ही बोलला आम्ही वरती कसं आलो, तुम्हाला दाखवतो आता आम्ही वरती कसं आलो. बघा बघा, मस्त खेळते बघा.
आपला निसर्गरम्य परिसर आहे.
गाईस, आता आम्ही वरती आलो. बघा काय मस्त डोंगर दिसतंय. तुम्हाला खाली जाऊन दाखवतो मी. बघा बघा, कुठे आलो मी?
हा, बस झालं.
बघा किती खाली.
चल, किती ना?
नाही नाही, मोडतंय असंच घेऊया. चला.
ते नाही, गोणी गवत कसं येतं?
तू गौरी येणार आहेत. अशा तऱ्हेने बायकांनी आपल्याला काम लावलेलं आहे गौरी आणण्यासाठी.
मग काय, हे आता बघ किती आपण गवर, तू आलास म्हणून एवढी गवर तरी भेटली आपल्याला, नाहीतर काय गवर भेटली नसती. उद्या का बायका शोधत बसायचा, कारण इकडे रोज पडला सगळं.
खरं डोंगरात मी पडलो असतो ना आता.
तर मित्रांनो, राहुलला माहिती होतं इकडे गवर आहे, म्हणून मला म्हणला की बापू चला आपण इकडं गवर घेऊन येऊ, कारण गवर आज ह्यावेळी पूर्ण रोग पडलाय पावसामुळे, तर गवर भेटणं मुश्किल आहे. त्यामुळे आज म्हणला बापू चला आपण गवर घेऊन आणून ठेवूया, उद्या बायका पूजन करते, म्हणून आम्ही डोंगरामध्ये आलो. बघा किती डोंगर वरती आहे.
हे आमच्या चार घरामध्ये
हे बघा आमच्या चार घरामध्ये आम्ही ही गवर घेतली, बस झाले. पूर्ण असे सुकाट आहे, तुम्ही बघू शकता जंगल आहे, पूर्ण शेती आहे, फार्म हाऊस. हे बघा.
आणि शोधून शोधून आम्ही एक कट्टा जमा केलेला आहे.
हा तर चला मग आता घरी जाऊ, ही देऊ आता, चला.
ओके.
अरे बापरे, हे बघ राहुल, साप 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 कसं बोल, हे
कुठे कुठे कुठे? अरे काय तुम्ही घाबरून टाकला. व्हिडिओ काढतोय मी इकडे.
बघ शेती, भाताची शेती दाखव आपली. ही बघा भाताची शेती कशी आहे आमच्या इकडे, मस्तपैकी आता पोटरीला आलेलं आहे, म्हणजे भात आता येणार आहे. हे बघा अशी फुलांची ना हे झाले, हे मोगऱ्याचं फुल आहे ना राहुल, कसलं आहे?
ना ना ना, मोगरा नव्हतं,
थांबा.
मोगऱ्यामध्ये होतंय, खरं मोगरा नव्हतं. त्याला रात राणी काय
हो, पदर तर घेतो सरळ.
हा.
मावशी हे बघा व्हिडिओ काढतोय मस्त, तुमचा आता युट्यूब चॅनल येणार.
तुमचं दिसणार गावात.
होय होय होय.
हा कोणतं गाव?
हो, काय येणार गावात?
हा कवला आम्ही येतो की गणपती घ्यायला वगैरे.
काय येणार का? कोणचं गाव तुमचं?
शिरशी तुम्हाला शामराव चौगले माहिती आहेत ना तुम्हाला?
हा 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 हा, पाहुणी.
मोनाबाई चौगले. हा मग
म्हणून माहिती.
हा ती माझी आई.
होय? केव्हा आला तुम्ही इकडं?
आम्ही आलो गणपती याच्या आदल्या दिवशी आलो.
वडील आहेत काय?
वडील नाही वारले की.
आईला चांगली सांभाळायची.
हो आता आईला तिकडेच घेऊन गेलो ना आम्ही मुंबईला.
कुणीकडे आहे तुम्ही? होय. ते रात्री कीर्तन लावतो टीव्हीला, मग ते सांगितले गणपती आलाय घरात का नाही, आई वडिलांना चांगली सांभाळा.
हा बांगल्यान चालतो. हा
कशी सांभाळा?
हो
तुमच्या घरात आलोय, ती कायम जर राहणार आहे का तुम्हाला दिसून येणार नाही, तर आई वडिलाला सांभाळा.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आहे का नाही?
बरोबर. हो आता हा जे घरात आपले देव तेच आहेत.
दुनियातलं देव करून काय करायचं आई बाबा? होय. तुम्हाला काय मुलं आहे?
मला एक हा मुलगा माझा, मुलगी कॉलेजला आहे.
होय. हा हा हा.
हो भाऊ तिघं भाऊ आहेत आम्ही, एक बहीण, सगळे मुंबईला आम्ही.
भाऊ सगळे मुंबईला. पहिली होती की ना बहीण?
नाही राशीद आहे,
राहा राहा, चांगली राहा. बघा वा, चांगलं राहा.
ही याची बहीण.
ओम शांती. आम्ही ओम शांती आहे, ओम शांती.
हो ओम शांती. हा हे उभा राहा.
गाईस, तुम्हाला दाखवतो आम्ही कशा बसलोय बघा. पुढे राहुल दादा आहे बघा पुढे गाईस.
साक्षी शेती दाखव, साक्षी दाखव, गाव दाखव,
आमचा निसर्गरम्य परिसर कसा आहे तो बघा, पाहून घ्या.
गाव दाखव. मित्रांनो, ते बघा आमचं गाव आहे. आमची वरती गावठाण आमचं आहे तिकडे वरती बघा, ते वरती दिसतंय तुम्हाला गावठाण आहे.
वरती आमची वाडी आहे.
बघा इकडे पण आहे, इकडे पण आहे ना बघा.
पूर्ण लोकेशन भारी आहे एक नंबर.
हा.
कोल्हापूर पुरेपूर कोल्हापूर यालाच म्हणतात. लोकेशन आणि माणसं इकडली खूप चांगले आहेत. उदाहरणार्थ
आमच्या इकडे जास्तीत जास्त.
गाईस, फायनली आम्ही पोचलोय.
तुझा हात दिसतोय इथं फायनली हात.
गाईस, फायनली पोचलो आम्ही.
आम्ही घरात जायचं आहोत.
हा बघा,
आमचं घर जवळ आलेलं आहे आता.
हे बघा.
आता आम्ही गाडीवरून खाली उतरत आहे आणि आमच्या काकीबाई बसलेल्या आहेत.
हा, ये घर आमचं. उतरताय झाडा, उतरा उतरा तुम्ही उतरा. गाईस, पोचलो फायनली.
नारळ टोपी पेरावाना.
हा पेरावा ना पेरावा.
मी इकडून जातो बघा गाईस, डेंजर इकडून जायसाठी.
निवडा लागले एवढे तांदूळ निवडते मगापासून एक तास झालं. हा
काय माणसं आहेत घरात, निवडाय नको तांदूळ आता असं गॅसवर ठेवायला नाही म्हणून निवडायला लागलोय.
झाला का नाही डबा निवडून?
नाही अजून थोडंसंच निवडलं.
आवर भूक लागली, उपवास सोडायचा आहे.
संध्याकाळी आता सोडणारच का?
वाजले की 7.
7 वाजता सोडतात होय?
मग
जेवायचा भूताचा टाइम असतो जेवायचा, माणसांचा नाही. माणसांचा 8 वाजता 9 वाजता.
मग आवर लवकर.
आवरता आवरत.
आले काय आता आरतीची वेळ झाली, काय तुम्ही लवकर कधी करायचा? हा जरा लवकर आवरा. ए काय झोपलास काय?
कोण?
काय बोलला दादा?
दादा मला पागल म्हणला, मग यो म्हणला.
काय म्हणला तुला? दादा पागल बोलला तुला? हा मग तू काय बोललास दादाला?
म्हणला ना, त्याला माहित आहे.
तू काय बोललास? तुझी नुन्नी मी ठेवणार मग तिजुरी. अरे हिची नुन्नी तिजुरी ठेव.
हा, चावी नाही ना.
चावी चावी ते चावी चावी.
आनना राजा पंढरी
सांगायला लागले तुला. पहिला नळा होता आडवा.
पहिलं म्हणजे जुन्या घरात रे.
काय आहे?
ए,
अरे, रडायचं काय आलं?
हे गपकिरी आली.
अरे.
मी काय केलं?
ती लाईट लावली दिसते रे किती.